तर नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात नवरात्री उत्सव. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो भूतिया गुफा 2.0. हे मंडळ आहे आदिशक्ती दुर्गा उत्सव मंडळ. तर इथे यावर्षी पूर्ण भूताचा सीन केलेला आहे मित्रांनो, आणि सोबतच 12 ज्योतिर्लिंगचे दर्शन बी तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार. आणि हा जो भूत आहे मित्रांनो, या भूताने माझा मोबाईलच घेतला होता. आणि इथे काय झालं ते ऐका. तर मी सांगतो तुम्हाला इथे काय झालं. तर त्याची आई आणि एक मुलगा आलता. तर तो भूत जे आहे मित्रांनो, तो लहान मुलाला खूपच भेवडे. तर त्याची आई म्हणे, थांब रे पोरा म्हणे, हा मुलगा माझा खूपच भेत आहे म्हणे. तर त्या भूताला खूपच आनंद झाला. अजूनच तो त्याला लहान पोराला भेवाडे. तर त्याची आई म्हणे, थांबणारे म्हणे. तर तो भूत काय म्हणे माहीत आहे का तुम्हाला? तो म्हणे आणताच काय रे मग म्हणे. चला आपण 12 ज्योतिर्लिंगचे दर्शन करू. तर सर्वात पहिलं ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. तर यानंतर काशी विश्वनाथ नदी दाखवलेली आहे इथे मित्रांनो. इथे पाय धुवून काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगला दर्शन करायला आपल्याला जावं लागते. आणि इथे आहे काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग. तर काशी विश्वनाथ नंतर तुम्हाला इथून गोट्यावरून जावं लागते तुम्हाला ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगपाशी. तर चला तुम्हाला ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगपाशी घेऊन जातो. हे मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि बघा इथे ज्योतिर्लिंग आहे. आणि चला आता आपण पुढे जाऊ. आणि समोर गेल्या गेल्या इथे तुम्हाला भीमाशंकर ज्योतिर्लिंग भेटणार, पुणे महाराष्ट्रामध्ये इथे आहे बघा. आणि चला आता आपण पुढे जाऊया. आणि इथे अजून एक ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो बघा. आणि हे ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्योतिर्लिंग आहे. खूप सुंदर ज्योतिर्लिंग आहे सर्वात 12 ज्योतिर्लिंगमधलं. चला आता आपण पुढे जाऊ. आणि पुढे गेल्या गेल्यास अजून एक ज्योतिर्लिंग तुम्हाला भेटणार इथे. हे नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. आणि पुढे गेल्या गेल्यास तुम्हाला वाटलं असेल का व्हिडिओ संपला, तर मित्रांनो व्हिडिओ संपणार नाही, अजून व्हिडिओ खूप मोठा आहे. आणि असं बघा इथे असं डेकोरेशन दाखवलेलं आहे. आणि आत गेल्यानंतर तुम्हाला अजून एक ज्योतिर्लिंगचे दर्शन मिळणार, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. आणि थोडं पुढे गेल्यानंतर अजून एक ज्योतिर्लिंग आहे इथे बघा. आणि हे आहे वेगनाथ ज्योतिर्लिंग. आणि अजून पुढे गेल्यानंतर आपण काही वेळा थोडा वेळ देवीचे दर्शन घेऊ. आणि देवीच्या दर्शनच्या आधी अजून एक ज्योतिर्लिंग आहे इथे बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, आणि सोबत छान छान कमेंट पण करा. आणि थोडा पुढे गेल्यानंतर इथे एक भूत आहे, बघून घ्या. आणि चला आता आपण समोर जाऊया. आणि अजून एक लास्टचं ज्योतिर्लिंग आहे आणि त्यानंतर दुर्गा देवीचं दर्शन करायला भेटणार तुम्हाला. तर हे ज्योतिर्लिंग खूप सुंदर ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. ह्या ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर ज्योतिर्लिंग. तर बघा, चला आता आपण देवीचे दर्शन घेऊया. बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.